नमस्कार मंडळी, welcome back to my channel The Perfect Way. So इथे काय काय दिसतंय मेसअप, ते सगळं जे आहे ते एक मिनटं, तर ते सगळं जे आहे हे प्रोडक्ट्स आहेत, जे प्रोडक्ट्स मी रिव्ह्यू करणार आहे. आणि मी व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी जे प्रोडक्ट्स गॅदर करत होती, एकत्र ठेवत होती आणि तेवढ्यात माझ्याकडून एक कलेश झाला आहे, ती म्हणजे ही बॉटल फुटली आहे माझ्या हातातून. असं का होतं माझ्यासोबत मला माहीत नाही. पूर्ण फुटली, काचा धडाधूड असं झालेलं आहे. So let start without wasting any time. So माझी आधीची स्किन तुम्ही बघितली असेल, जे तुम्हाला वॉलपेपरवरच दिसली असेल, माझी आधीची स्किन थोडी डल झाली होती आणि मी सगळे प्रोडक्ट, इवन जो मी वापरायची ती प्रोडक्ट पण बंद केले होते आणि आता मी रिअल नवीन प्रोडक्ट्स यूज केले आहेत आणि जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत ते कोणते प्रोडक्ट्स आहेत ते. पण ते प्रोडक्ट इतके इफेक्टिव्ह आहेत. पण त्याच्या आधी मी कोणते प्रोडक्ट वापरायची आणि त्यामधले कोणते प्रोडक्ट चांगले आहेत आणि वाईट आहेत आणि मला ते सूट झाले नाहीत, हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. Okay, so first of all मी सेटाफिलचं क्लिन्झर यूज करायच्या आधी आणि हे मला सूट 100% झालं आणि आता हे थोडं संपत आलं आहे, पण त्याच्या जागी मी आत्ता यूज करते आहे सिम्पलचं फेसवॉश. ओके, सो मला एवढंच सांगायचं आहे की मी व्हिडिओ करायला लागली की मला माहीत नाही या बिल्डिंगच्या माणसांना कळतं I guess, बरोबर काहीतरी काम निघतं. I just hate. ऐकताय तुम्ही? एनिवे, सो मी सेटाफिल यूज करायची आणि त्याच्यानंतर मी म्हणजे मी यूज करते आत्ता पण, पण त्यासोबत मी आत्ता नवीन यूज करायला लागले सिम्पलचा फेसवॉश आणि हे खूप खूप कमाल फेसवॉश आहे. जर तुमची ॲक्ने प्रोन स्किन असेल, तुम्हाला डिरेक्टली लगेचच पिंपल्स येत असतील किंवा तुमच्यावरती तुमची स्किन जी आहे ऑइली आहे, तर हे दोन्ही प्रोडक्ट्स खूप कमाल आहेत. सेटाफिल तर सगळ्या स्किनला सूट होतं. सिम्पल मला माहीत नाही सगळ्या स्किनला सूट होतं की नाही, पण माझ्या स्किनला, माझी ऑइली स्किन आहे आणि त्याला परफेक्टली सूट झालं आहे. आणि इथे लिहिलं आहे kind to skin, but इथे असं लिहिलं नाही आहे की for all the skin type नाही लिहिलं इकडे. पण ह्याच्यावरती तुम्हाला जर बघितलं असेल तर सगळीकडे लिहिलं आहे ड्राय, नॉर्मल, सेन्सिटिव्ह स्किन याच्यावरती लिहिलेलं आहे. पण हे सेटाफिलचं सगळ्यावरती फेसवॉश जातं आणि याच्यावर हे सिम्पल फेसवॉश मला खूप सूट झालं आहे आणि हे दोन्ही प्रोडक्ट बेस्ट आहेत. ठीक आहे, सो फेसवॉशचं झालं. Then next me use केलं जो फेसवॉश मला अजिबात म्हणजे अजिबात सूट झाला नाही आणि जो फेसवॉश मी लग्नाच्या आधी पण वापरायचे आणि आत्ता पण वापरायचे, पण आता हा मी क्रॉस केलेला आहे. आणि हा फॉक्सटेलचा थोडं काहीतरी लागलं आहे. फॉक्सटेलचा फेसवॉश तो मी टोटली बंद केलेला आहे. टोटली म्हणजे याच्यामध्ये फेसवॉश आहे, ह्या धूळ खात बसला होता हा फेसवॉश, पण मला तुम्हाला दाखवायचा होता, जो माझ्या स्किनला बिलकुल सूट झाला नाही. याच्यामुळे माझी स्किन ब्लॅक झाली आणि टोटली मी या दोन प्रोडक्ट्सना नो असं सांगितलं आहे. नो, because ज्यावेळी मला माहीत नव्हतं स्किन काय असतं, स्किनचं टेक्स्चर काय असतं, स्किन दररोज एक्सफोलिएट करायची असते की नाही, तेव्हा मी हे वापरायचे. आणि ह्याच्यामध्ये स्क्रबर टाईप असतं, जे डेली लावल्यानंतर आपली स्किन जास्त ड्राय होऊ शकते आणि तेच माझं या स्किनने केलं. आणि हा फॉक्सटेलचा जर तुम्ही बघाल तर मला माहीत नाही, मला हा सूटच झाला नाही आणि इनफॅक्ट मला स्मेल खूप बेकार येत होता याचा. आणि मी का घेतला I don't know, trending आहे म्हणून घ्यायला गेली, पण दोन्ही प्रोडक्ट माझ्यासाठी वेस्ट ऑफ मनी आहेत. हा माझ्यासाठी चांगला होता बायोटिकचा फेसवॉश, पण मी रॉंग होती. हा बिलकुल पण यूज करायला नाही पाहिजे, because हा एक्सफोलिएट करतो आणि daily exfoliate not good for your skin. तर मग वीकमध्ये एकदा एक्सफोलिएशन पाहिजे, पण त्यासाठी हा फेसवॉश not good. तुम्ही सेटाफिलचा एक्सफोलिएशन वापरू शकता. अदरवाईज तुम्ही थोडंसं कॉफी आणि त्याच्यामध्ये कॉफी थोडी, त्याच्यामध्ये हनी घेऊन ते मिक्स करून रफ करू शकता. असं तुम्ही सगळं काही करू शकता. But this two products big no. Okay, so माझं फेवरेट आहे हे रोज वॉटर. ठीक आहे. सो हे रोज वॉटर मला ना फ्रेशनेस दिसतं असं मला वाटतं, बट हे मला माहीत नाही मला इफेक्ट करतं की नाही. मला फ्रेशनेस वाटतं म्हणून मी हे जस्ट यूज करते, बट त्याच्या जागी जे मी न्यूली यूज करत आहे, this is Plum toner आणि हे इतकं इफेक्टिव्ह आहे, you won't believe. माझं केस माझं ठीक नाही होतं ॲक्च्युली, थोडं मला कसं तर लागतं. ओके, जर हे प्लमचं प्रोडक्ट जे आहे ते इतकं इफेक्टिव्ह आहे, इतकं मस्त आहे की जेव्हा पण तुम्ही हे प्लमचं प्रोडक्ट यूज कराल ना, तुमचं तुम्हालाच याचा रिझल्ट कळेल. Because मी जेव्हापासून यूज करते, आता ऑलमोस्ट मी याला 1 वीक झालं आहे, माझं एवढं खतम झालं आहे आणि हे खूप छान आहे. माझे जे पोर्स होते, ओपन पोर्स, ते एकदम टाईट झाले. माझी स्किन पण तुम्ही बघू शकता की एकदम अशी टाईट झालेली आहे आणि खूप छान आहे, इफेक्टिव्ह आहे. सो हे फ्रेशनेससाठी छान आहे. हे इफेक्ट देतं की नाही मला माहीत नाही. मी यूज करते, कायमच यूज करते. आता सो थोडं मी ह्याच्याकडे अवॉइड करते, पण हे प्लमचं Toner जगात भारी असं मी म्हणू शकते. खूप सुंदर आणि खूप छान आहे. सो प्लमचं Toner तुम्ही घेऊ शकता. आणि याच्यामध्ये काय काय आहे, राईस वॉटर आहे, नायसिनामाइड Toner आहे. सो राईस वॉटर हे जे आता एकदम फेमस झालेलं आहे, म्हणजे ज्याला कोणी याला स्किन केअर माहीत नाही तोही राईस वॉटरच्या चक्करमध्ये पडतो आहे. सो मी घरात पण राईस वॉटर बनवलं होतं, जे की आपल्याला तांदूळ थोडेसे भिजत घालायचे आहेत आणि त्याच्यामध्ये जे राईस वॉटर जे आहे, आधी पहिल्यांदा एकदा धुवायचं आणि नंतर ते रात्रभर भिजत घालायचं, त्याच्यानंतर ते बॉटलमध्ये स्टोअर करायचं आणि ते फ्रीजमध्ये आपण ठेवू शकतो. ते पण इफेक्टिव्ह आहे, पण मला इतका रिझल्ट नाही भेटला त्याचा, पण ह्याचा रिझल्ट मला विदिन अ वीकमध्ये भेटला आहे आणि खूप कमाल आहे. जर तुमचे ओपन पोर्स असतील, जर पिगमेंटेशन असेल, जर डार्क सर्कल्स असतील, जर तुम्हाला स्पॉट येऊन गेलेला असेल आणि त्याचा डाग उठला असेल, हा रिमूव्ह करतो. आणि हे मी खरं सांगते, not sponsored video. Two products must. Okay, so जे मी तुम्हाला दाखवलं की हे माझं सिरम तुटलं. सो डर्माकोचे प्रोडक्ट्स मी आधी यूज करायची. Sunscreen पण मी डर्माकोचं यूज करायचे, आत्ता मला दाखवण्यासाठी नाही आहे, पण डर्माकोचं Sunscreen मी यूज करायचे. त्याच्यानंतर हे डर्माकोचं सिरम आहे, ते मी यूज करायची. पण त्याच्या जागी जे मला हे सिरम भेटलेलं आहे मिनिमलिस्टचं serum, vitamin c serum आणि regular sebum and even tone for acne prone and oily skin, हे खूप कमाल आहे. हे होतंच छान, पण ह्याला मी थोडं इग्नोर केलं because मी कोणतेच प्रोडक्ट यूज करत नव्हते. आता तर मी ते यूजच नाही करू शकत because ते माझ्या हातातून पडलं आता. बट हे मी रिसेंटली यूज करत आहे आणि हे खूप कमाल प्रोडक्ट आहे, खूप कमाल प्रोडक्ट आहे. तुम्ही जर यूज करत नसाल आणि तुम्ही जर स्टार्ट केलं नसेल कोणतंही स्किन केअर, सो हे प्रोडक्ट तुम्ही घ्या. खरंच तुमची स्किन 100% जो तुमची अनइवन स्किन आहे ती जाऊन ही जी तुमची रिअल स्किन आहे ती येणार. मी असं नाही बोलत आहे की ब्राईट देते किंवा तुम्हाला गोरं करते, नो, not at all. गोरं नाही करत तुम्हाला, पण तुमचे जे पण डार्क्स पिगमेंटेशन्स असेल ते सगळं रिमूव्ह करते आणि हे सिरम खूप खूप अशक्य कमाल आहे. आणि हे पण आहे डर्माकोचं, पण तुम्ही यूज करू शकता ॲज अ बिगिनर, पण सध्या मी ह्याच्यापेक्षा हाला चॉईस करते. सो हे दोन्ही प्रोडक्ट पण छान आहेत. ॲज अ बिगनर म्हणून तुम्ही हे वापरू शकता, ॲज अ बिगनर म्हणून तुम्ही हे पण वापरू शकता, पण माझ्यातलं हे प्रोडक्ट खूप सुटेबल आहे for oily and acne prone skin. Okay, दुसरं मी हे जे वापरत होती फिक्स डर्माचं, हे ह्याच्यासाठी होतं की माझे जे पोर्स आहेत, ओपन पोर्स, त्याच्यासाठी. सो मला याने इफेक्ट जाणवला, थोडा इफेक्ट जाणवला, पण हे खूप स्लो प्रोसेस आहे. आणि मला असं कुठेतरी वाटलं की या म्हणजे हे प्रोडक्ट मी कोणाला तरी सजेस्ट पण केलं होतं, पण त्यांना ते सूट होतं आहे. बट माझ्या बाबतीत असं झालं की हे प्रोडक्ट्स मला थोडंसं असं वाटलं की जास्त सूट नाही करत आहे आणि स्किन जी आहे माझी ऑलरेडी ऑइली आहे आणि त्याच्यामध्ये जास्त ऑइल सोडत होती. सो मी हे कुठेतरी बंद केलं यूज करायचं. पण मी सजेस्ट करेन की तुम्ही हे वापरू शकता फॉर this open pores. आणि रिव्ह्यूज पण तुम्ही बघू शकता की ओपन पोर्ससाठी हे आहे चांगलं, पण मी सध्या आता अवॉइड करत आहे because Titan पोर्ससाठी मी ऑलरेडी हे यूज करत आहे लास्ट वीकपासून. दुसरं moisturiser. सो हे मी निव्याचं सॉफ्ट moisturiser वापरायची, जे की ॲक्च्युली वापरायला नाही पाहिजे. आता ह्याच्यामध्ये बरीचशी क्रीम आहे, ती मी वापरणार आहे माझ्या हातांना, पायांना. भरपूर सारी आहे जी मी वापरणार आहे माझ्या हाताला, पायाला. येस, बट हे जे जेल बेस moisturiser आहे मिनिमलिस्टचं, हे खूपच खूप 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 मस्त आहे. म्हणजे मला इतकं आवडलं, इतकं आवडलं की खूप जास्त आवडलं आहे. सो तुम्ही हे यूज करू शकता 101%. आणि मला तर वाटतं मिनिमलिस्टचे प्रोडक्ट तुम्ही वापरायला पाहिजेत. मी खूप उशीर केला हे सगळ्या गोष्टींना, पण मला खूप आवडलं, जाम आवडलं मला. सो तुम्ही यूज करू शकता जर तुमची ऑइली आणि ॲक्ने प्रो स्किन असेल तरच, नाहीतर मला पकड झाला बोलले हिने सांगितलं, काजलने सांगितलं म्हणून आम्ही घेतलं. नो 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 नो, काजलने सांगितलं म्हणून नका घेऊ. जर तुमच्या स्किन टोनला यूज होत असेल, तुमच्या स्किनला जर तुमची स्किन माझ्यासारखी ऑइली आणि ॲक्ने प्रोन असेल, जर तुम्हाला लगेचच पिंपल येत असेल, तर तुम्ही नक्की या प्रोडक्टकडे जाऊ शकता. त्याची मी गॅरंटी तुम्हाला देऊ शकते. ओके, नेक्स्ट आहे हे पतंजलीचं ॲलोवेरा जेल. हे जगात सगळ्या मुली वापरतात असं मला माहिती आहे. ओके, पण हे इफेक्टफुल आहे. सो जेव्हा पण मला एखादी काही गोष्ट बनवायची असते, जसं की होम रेमेडीज बनवायच्या असतात, त्याच्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकायचं, आपलं बेसनचं पीठ टाकायचं, थोडंसं गुलाब जल टाकायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं असं हळद, टर्मरिक टाकायची आणि मिक्स करायचं आणि लावायचं. हे फेस मास्कसाठी हे खूप उपयोगी आहे ॲलोवेरा जेल. पण रिसेंटली मी एक व्हिडिओ बघितला आणि त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की ग्रीन जे ॲलोवेरा आहे त्याच्यामध्ये कलर यूज केला जातो. पण हे ॲलोवेरा जेल मी खूप म्हणजे बऱ्याच वर्षापासून यूज करते आणि ह्याच्याने मला असं वाटतं की छान इफेक्टिव्ह आहे. पण मी रिसेंटली जसं बघितला व्हिडिओ तेव्हापासून मला असं वाटतं की मे बी असू शकतं याच्यामध्ये कलर. आणि पतंजलीचं आता भरपूर सारे फ्रॉड स्कॅम बाहेर येतात, सो मला माहीत नाही. पण हे फेस मास्कसाठी कधीतरी वीकमध्ये कधीतरी महिन्यातून आपण जेव्हा ते फेस मास्क बनवतो, होम रेमेडीज बनवतो, त्याच्यामध्ये यूज करण्यासाठी कमाल आहे. आणि हे फक्त 75 रुपीज समथिंगला आहे. सो हे छान आहे, मला आवडतं. आता मला माहीत नाही किती जणांना सूट करतं, किती जणांना नाही, पण this is good. Okay, आता वळूया मेन पार्टकडे, जे आहे आपली स्किन छान ठेवतं ते म्हणजे Sunscreen. Sunscreen खूप मस्त आहे आणि मी जसं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी रिव्ह्यू घेऊन येणार आहे, तशीच मी रिव्ह्यू घेऊन आलेली आहे या मिनिमलिस्टचं. आणि Sunscreen हे खूप कमाल आहे. म्हणजे मी कोणालाच यूज करायला देणार नाही माझ्या घरात, because ते प्रोडक्ट संपायला नको आहे म्हणून. आणि खूप महागडे आहेत प्रोडक्ट्स हे. I guess हे तर 50 मिली आहे फक्त 499 रुपीजला. पण हे Sunscreen खूप भारी आहे. व्हाईट कास्ट नाही देत, तुमची स्किन ग्लो करते आणि प्लस तुमच्या सन प्रोटेक्शनपासून यूज करते आणि SPF 50 आहे. खूप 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 छान आहे आणि वॉटर अँड स्वेट रेझिस्टंट आहे, PA++ आहे. खूप छान आहे ही क्रीम, मला खूप आवडली आहे जेन्युनली. आणि मी आधी जे डर्माकोचं Sunscreen यूज करत होती, माझ्याकडे आत्ता तुम्हाला दाखवायला नाही आहे, पण तेही खूप छान होतं, पण ते थोडं व्हाईट कास्ट देतं. पण मला तेही खूप आवडायचं आणि ते आता संपल्यामुळे मी ही क्रीम घेतलेली आहे. मला मिनिमलिस्टचे प्रोडक्ट्स यूज करायचे होते, त्याचे रिव्ह्यूज मला करायचे होते. सो मला खूप आवडलेले आहेत आणि हे खूप मस्त आहे. तसंच मी फॉक्सटेलचं पण, फॉक्सटेल जे मगाशी फेसवॉश दाखवलं त्याचा पण मी Sunscreen यूज केला होता, पण मला तो बिलकुल आवडला नाही आणि त्याच्यानंतर मी त्याला भरपूर दिवस वापरला नाही. आणि जेव्हा मी नंतर एकदा बॉटलने प्रेस केलं तर त्याच्यामधून लिटरली काळं पाणी बाहेर आलं. तर इतकं घाणेरडं ते फॉक्सटेलचं आहे. सो मला माहीत नाही जे लोकं फॉक्सटेलला प्रमोट करतात किंवा काय, त्यांनी प्रमोट करायला पाहिजे किंवा नाही, मला माहीत नाही. जर पैसे मिळत असतील तर करत असतील, ओके. पण फॉक्सटेलचं मला प्रोडक्ट्स बिलकुल आवडले नाही आहेत. मी वापरायचे तेव्हा मला असं वाटायचं वाव किती छान आहेत, वाव किती छान आहेत, पण नाही. त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला लगेचच नाही कळत इफेक्ट, त्याच्यानंतर मला भरपूर थोड्या वेळ दिवसाने इफेक्ट कळाला आणि then मी सगळेच प्रोडक्ट्स बंद केले होते वापरायचे. आता मी परत स्टार्ट केले ते म्हणजे मिनिमलिस्टपासून आणि ते खूप अशक्य कमाल आहेत जे तुम्हीही यूज करू शकता आणि त्याचे म्हणून मी त्याचे रिव्ह्यूज तुमच्यासोबत घेऊन येत आहे. That's it for today's video. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर please do like, share and subscribe on my channel. आणि मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येत राहीन आणि तुम्हाला असंच काही इन्फॉर्मेशन देत राहीन. सो तुम्हाला आवडत असतील माझे व्हिडिओ तो so please do like, share, subscribe आणि शेअर करा एकमेकांना, सगळ्या मुलींना, मैत्रिणींना. जर त्यांना नवीन पद्धतीने स्टार्ट करायचं असेल तर मी त्यांच्यासाठी प्रोडक्ट सजेस्ट करत राहीन आणि मेकअप कसा करायचा हा पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. I am not a pro in the makeup, but मला माहीत आहे की जर तुम्ही रेग्युलरली Sunscreen आणि moisturiser, serum आणि एक हाय क्वालिटी, चांगल्या क्वालिटीचं फेसवॉश हे जर तुम्ही यूज करताय तर तुम्हाला मेकअपची गरज नाही डेली रुटीनसाठी. Because मी सनस्क्रीनवरती डिरेक्टली आत्ता ब्लश अप्लाय केला आहे आणि त्याच्यानंतर डिरेक्टली फक्त लिपस्टिक अप्लाय केली आहे, तरी पण मला असं वाटतं की मी मेकअप केला आहे. ओके, सो जर तुम्ही हे प्रोडक्ट्स रेग्युलरली वापरत आहात तर त्याच्यासाठी बिलकुल पण तुम्हाला मेकअपची गरज नाही. फंक्शनसाठी येस, ऑफकोर्स आहे, पण डेली रुटीनसाठी नाही आहे. मस्कारा लावलात मस्त, मी मस्कारा लावलेला नाही आहे, पण मस्कारा लावलात मस्त, एक लिपस्टिक लावली, ब्लश लावला, that's it. तुमचा बेस्ट असा टप बसून जातो बस. सो तुम्ही प्रोडक्ट्स यूज करायला लागा. That's it. Thank you so much. Bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.